आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
धारदार शस्त्राने गळा चिरून माजी उपसरपंचाचा निर्घृण खून. घानवड येथील माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण वय सत्तेचाळीस यांचा आज भर दिवसा धारदार शस्त्राने गळा चिरून खून केल्याची घटना गार्डी तालुका खानापूर येथे दुपारच्या सुमारास घडली आहे. खुनाची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय पडतरे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. सदरचा मृतदेहाचा पंचनामा करण्यात आला असून घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झालेली होती. चव्हाण हे पोल्ट्री तर विटा येथे सराफ व्यवसाय करत होते. आज दुपारी घानवड येथून गार्डी नेवरी रस्त्यापासून काही अंतरावर असलेल्या गार्डी हद्दीत असणाऱ्या त्यांच्या पोल्ट्री शेडकडे बुलेटवरून बापूराव चव्हाण निघाले होते. ते गार्डीच्या हद्दीत आल्यानंतर त्यांच्या गळावर धारदार शस्त्रांनी वार करून त्यांचा अनोळखी इसमांनी खून केल्याचे घटनास्थळावरून माहितीवरून स्पष्ट झाले आहे. खुनानंतर पसार झालेल्या हल्लेखोरांचा पोलिसांनी शोध सुरू केला आहे. माजी उपसरपंचांचा निर्घृणपणे खून झाल्याने सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ माजली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.